शाळा. आज आठवण आली शाळेची, तेव्हा आपले सर्व वर्गमित्र भेटतात. खूप वर्षानंतर आता भेट झाली आणि आम्ही चाललो आहोत कर्जतच्या फार्म हाऊसला. सर्व वर्गमित्र एकाच वर्गातले. आज सर्वजण एकत्र भेटणार होते याचा आनंद सर्वांनाच झाला होता. ठरल्याप्रमाणे सर्वजण कुर्ल्याला भेटणार होतो. कुर्ल्यावरून निघणारी कर्जत ट्रेन खूप गर्दीने भरली होती. त्यात थोडासा रिमझिम पाऊसही चालू होता आणि मी त्यांना जॉईन झालो दिवा स्टेशनला. दिव्यावरून निघालेली ही कर्जत ट्रेन अखेर कर्जत स्टेशनला पोचलीच. तिथे मला गौरव, आदर्श आणि अजयसुद्धा भेटला. तिकडनं शेअरिंग टॅक्सीचा प्रवास करत आम्ही पोचलो कर्जतच्या फार्म हाऊसला. Green stay farm house. Finally आम्ही पोचलो. बाकी सर्व टॅक्सीने आपलं सामान काढत फार्म हाऊसकडे रवाना होत होते. खूप सुंदर व्ह्यू होता. तुम्ही बघू शकता, तिथे आजूबाजूला झाडे आहेत. तिथे फार्म हाऊसचे इकडे रूम आहेत आजूबाजूला आणि हा मधला कॅम्पस जो आहे तो गार्डनिंगसाठी आहे. तेही सुंदर प्रकारे सजवलं गेलं होतं. बघू शकता तुम्ही ग्रीन स्टे फार्म हाऊस. नावाप्रमाणे हा फार्म हाऊस हिरवगारच होता. थोडीफार थंडी होतीच. गौरव, संयोग, अजय, मनीष, आदर्श, तेजस्वी, नेहा आणि रोहिणी सर्वांचं फोटो सेशन चालूच होतं. सर्वजण एकत्र ग्रुप फोटो काढल्यानंतरला जो तो आपापल्या रूमवरती जात होता. आणि तुम्ही इथे पाहू शकता इकडचे जे रूम आहेत आणि ह्या रूमच्या बाहेरील ह्या भिंती बांबूच्या लाकडापासून तयार केलेल्या होत्या आणि ते दिसायलाही खूप छान होते. इकडचे रूम्स आणि हा आजूबाजूचा परिसर खूप आकर्षित करणारा होता. प्रत्येक भिंतीवरती या फुलांच्या डिझाईन केल्या होत्या.
इथे झाडे लावली होती. बॅग ठेवल्यानंतरला जो तो फार्म हाऊसचा आनंद घेण्यासाठी बाहेर येत होता. रोहिणी, नेहा, तेजस्वी.
Hip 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 hip.
त्याचप्रमाणे वाशी नाक्याचा विराट कोहली, संयोग, वीरेंद्र सेहवाग, अजय, आदर्श. आणि आमचे बॉडी बिल्डर गौरव. आदर्श आणि मनीष स्विमिंग पूलमध्ये जाण्यासाठी उत्सुकच होते आणि सर्व तयारीनिशी स्विमिंग पूलमध्ये उड्या मारायला तयार झाले. स्विमिंग पूल खूप छान होता. अजय पण आपल्या सुंदर स्टाईलने पाण्यामध्ये उतरला. मी सुद्धा पाण्याचा आनंद घेण्यासाठी सुरुवातीला स्विमिंग पूलमध्ये डायरेक्ट उडी घेऊनच सुरुवात केली. पाणी खूप थंड होतं आणि संयोग, हा आपला संयोग पाण्याची खूप मजा घेत होता. आमच्यामध्ये उलटी पोहणी फक्त मनीषलाच येत होती आणि तो पोहत पोहत तो त्याचा आनंद घेत होता. हिरोईनी स्विमिंग पूलमध्ये पण चष्मा घालून पोहते.
मजा नहीं आ रहा है.
गरम गरम भजीसोबत स्विमिंग पूलचा आनंद आम्ही घेत होतो. थोडे फोटो सेशनही झाले. पाण्याची धमाल मस्ती चालूच होती आणि पाण्यातही मस्ती डान्स होती, धमाल मस्ती चालूच होती.
खूप वर्षानंतरला भेट.
वर्गातली जी मस्ती होती ती मस्ती आता ह्या पाण्यामध्ये आम्ही करत होतो.
फार्म हाऊसवरती गाण्याची अरेंजमेंट केल्यामुळे खूप छान वाटत होता आणि फार्म हाऊसचा हा परिसर खूप सुंदर दिसत होता. रात्रीच्या वेळी जणू काही एक काजवाप्रमाणे हे फार्म हाऊस चमकत होतं. अजून खूप साऱ्या धमाल मस्ती बाकी आहेत. भेटूयात पुढच्या भागात.